नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आठ ऑगस्ट ही सायंकाळची वेळ. आपण आता सध्या कोणत्या भागात पावसाचे ढग आहेत हे पाहणार आहोत. तसेच नऊ ऑगस्ट पावसाचा अंदाज, वातावरणीय बदल पाहणार आहोत. आज सायंकाळी पावसाचे ढग जरी पाहिले तरी सोलापूर शहर, आजूबाजूचा परिसर तसेच जत या परिसरात थोडेसे पावसाळी ढग आहेत. सांगोला तालुक्यातील काही भागात पावसाळी ढग आहेत. तसेच कवठे महांकाळ भागात सुद्धा पावसाचे थोडेफार ढग सध्या दिसून येत आहेत. उद्याचा अंदाज पाहिला तरी पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात विरळ स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज दिसून येत आहे. तसेच पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये उद्या मुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला दिसून येत आहे. तसेच कोकण विभागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मुसळधार, अतिमुसळधार पाऊस कोकणात उद्या दिसून येत नाही. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये थोड्याफार रिमझिम सरी दिसून येतील. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, पण हा पाऊस सर्वदूर असणार नाही. सोलापूर जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये उद्या सकाळपासूनच पावसाळी वातावरण, ढगाळ वातावरण आणि दुपारच्या नंतर रिमझिम काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. त्यामध्ये सोलापूर शहर, अक्कलकोट, माचनूर परिसर, पंढरपूर, मंगळवेढा, सोलापूर, सांगोला या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ, मिरज, जत जत जिल्ह्यात जत तालुक्याचा पूर्व भाग येथे आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसून येतील. सकाळपासूनच ढगाळ वातावरण, ऊन पाऊस अशा स्वरूपाचं वातावरण दिसून येईल. तसेच कर्नाटकमधील विजापूर या भागात सुद्धा उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे.
तसेच लातूर, धाराशिव, बीड, नांदेड या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये उद्या काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम पाऊस दिसून येईल. गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये उद्या आठ ऑगस्टच्या सायंकाळी आणि नऊ ऑगस्टच्या सायंकाळी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी मुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच कोल्हापूर शहर, सांगली शहर येथे सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नऊ ऑगस्ट सायंकाळी दिसून येण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.